हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आजचा वार आहे बुधवार आणि टायमिंग आहे सकाळचे वाजलेले आहेत सहा. सहा वाजता बघा माझं काय काम चालू आहे. तर हे सकाळचे सहा बरं का ताईंनो, म्हणजे पहाटेचे म्हणा सकाळचे म्हणा. तर चहा ठेवला आहे आणि धूप वगैरे लावलं आहे किचनमध्ये. त्याचबरोबर दुधावरची जी काही साई होती ती विरजनामध्ये टाकली आणि इकडे पाण्याचा जार जो आहे तो भरून घेते, थोडासा घासून घेते. आता उन्हाळ्या कामा कामामुळे ना ह्याच्याकडे घासलंच गेला नव्हता, दोन तीन दिवस जरा दुर्लक्ष झालेलं होतं. चांगलं स्वच्छ असं घासून घेते आणि भरून ठेवते. एकदा भरून ठेवला म्हणजे मी अर्धाच भरते, जास्त काही भरत नाही आहे. फारसं कोणी याच्यातलं पाणी पित नाही आहे, पण एक्स्ट्राचं स्टोअर म्हणजे साठवण ठेवायचं, कधी लाईट असते नसते, आपलं जारमध्ये पाणी असावं म्हणून अर्धासा जार मी भरते. तो दोन दिवस मला आरामात जातो, तिसऱ्या दिवशी पुन्हा मग मी घासून अशा पद्धतीने भरून ठेवते. तर उन्हाळी काम, त्यात मुलांचे डबे, मिस्टरांचे डबे, आपलं रोजचं रुटीन, त्यामुळे काय होतं थोडीशी धावपळ तर होते, सगळ्याच ताईंची होते. आणि उन्हाळी काम एकदा हाताशी घेतलं तर असं वाटतं कधी एकदा ते संपतंय आणि मग रोज करून घ्यावं असं पटपट पटपट असं होतं. तर इकडे बघा आता पहिले मी डब्यासाठी सुकी भाजी बनवून घेते. झाला तर चहा झाला, पाणी वगैरे भरून घेतलं आणि पटकन असं पहिलं सोयाबीन आहे, सोयाबीन वडी ती गरम पाण्यामध्ये भिजत ठेवली. आणि एक रस्सा भाजी बनवण्यासाठी मी हे हरभरे होते फ्रीजमध्ये, त्याला बघा मोड आलेले आहेत, म्हटलं रस्सा भाजी बनवण्यासाठी ते काढून ठेवलेले आहेत बाहेर. आणि पहिलं पीठ मळून घेते. आता जवळपास साडेसहा सात वाजत आलेले आहेत आणि सात तर लगेच वाजता. सकाळचं टायमिंग हे पटपट जातं असं वाटतं आहे खूप वेळ, पण कामं करायला घेतली आणि टायमिंग बघितलं तर खूप सारा वेळ होऊन गेलेला असतो. कांदा वगैरे चिरून घेतला आणि ही सोयाबीन वडी बघा मस्त भिजलेली आहे. गरम पाणी उकळत्या पाण्यात टाकायची आणि झाकून ठेवायचं, गॅस बंद करून झाकून ठेवायचं, जे गॅस अजिबात आपल्याला चालू ठेवायचा नाही. आणि दोन ते तीन वेळा असं बघा घट्ट पिळून, म्हणजे पाणी त्यातलं आधी दोन वेळा धुवून घ्यायचं आणि तिसऱ्या वेळेला असं घट्ट पिळून आपण त्यातून काढून घ्यायची. आता ह्याची मी रस्सा भाजी बनवणार नाही तर ह्याची सुकी भाजी बनवते, त्यामुळे मग मी याचे बारीक बारीक तुकडे केलेत. हातानेही करू शकता किंवा मग आपलं विळीच्या साह्याने सुद्धा बारीक असे चिरून घेऊ शकता. कांदा वगैरे टाकून आपलं घरचे बेसिक मसाले, आपला घरचा मसाला, काळा मसाला, तिखट मीठ असं म्हणजे टाकून हे मी भाजी बनवून घेतली. आणि आता बघा आलेले आहे हॉलमध्ये. टायमिंग आता मधलं असं बरेचसे व्हिडिओ क्लिप मी म्हणजे शेअर नाही केले आहेत, म्हणजे नाही का सगळ्या चपात्या लाटून घेतल्या, सगळं सगळ्यांच्या आंघोळ्या, चहा, नाश्ता पाणी सगळं झालं. आणि त्यानंतर आता सगळ्यांचं आता झाल्यानंतर आता एक रस्सा भाजी तर राहतेच, पण त्याआधी पारुसं वगैरे काढून घेते. टायमिंग झालेलं होतं नऊचं, नऊ वाजता मी पारुसं काढते आणि त्यानंतर मग घरातली देवपूजा करून घेते. आज चतुर्थी आहे, बुधवारी चतुर्थी होती, तर पहिला आता झाडू मारून देवपूजा करून घेते घरातली. बाहेरची देवपूजा म्हणजे उंबरठ्याची पूजा, तुळशीची पूजा ही सकाळची सहाच्या म्हणजे वेळेला होते, म्हणजे माझी आंघोळ होते ना त्यावेळेसच मी ती करून घेते. फक्त राहते ती माझी मग घरातली देवपूजा. घरातली देवपूजा मग सगळ्यांचं अंथरुणं, देव म्हणजे आंघोळ्या झाल्यानंतरच मग नऊ वाजता मी करते, नऊ साडेनऊला. तर सकाळी बघा माझी तुळशीची पूजा दाखवते आणि थोडीशी रांगोळी वगैरे काढलेली होती ते तुम्हाला दाखवते. बाहेरचं वातावरण बघा मस्त झालेलं आहे, ऊन वगैरे पार्किंगमध्ये आलेलं आहे. उंबरठ्यावर पण छोटीशी छोटीशी रांगोळी काढून घेतली आणि घरातली पण देवपूजा माझी झालेली आहे. तर आज चतुर्थी त्यामुळे मस्त देवपूजा करून घेतली. जास्वंदीची फुलं काय आज मला मिळाली नाही आहेत, मी सगळ्या शेवटी आज फुलं आणायला गेली त्यामुळे मला काय राहिलेली नव्हती. कळ्या होत्या त्या दोनच कळ्या आणल्या आणि गणपती बाप्पांना वाहिलेल्या आहेत. मस्त साखर वगैरे ठेवली, देवपूजा झाली. त्यानंतर दहा वाजता आलेले आहे टेरेसवरती, जे की मी काल बटाट्याचे पापड केलेले होते ते सुकायला घालायला आलेले आहे. आजचंही ऊन देणार आहे, म्हणजे दोन ते तीन दिवस चांगलं त्याला वाळवणार आहे. एकदा डब्यात भरून ठेवलं की त्याला पुन्हा बघायला नको. आणि आता आपण उन्हाळी कामं करता करता पावसाळा सुरू होतो आणि पावसाळा सुरू झाला की मग परत ऊन नाही काही नाही आहे, मग त्यामुळे ह्याला आत्ताच चांगलं असं कडक ऊन देऊन दोन ते तीन दिवस वाळवून डब्यामध्ये भरून ठेवणार आहे. उन्हाळी कामातला कोणताही पदार्थ केला ना तो अगदी तीन ते चार दिवस वाळवायचा आणि डब्यात भरून ठेवायचा. परत पावसाळा लागतो आणि किडाळी लागू नये म्हणून आधीच त्याला बघा आपण चांगलं ऊन देऊन ठेवायचं. तर आता पुन्हा आलेले आहे किचनमध्ये आणि निम्मा अर्धा माझा स्वयंपाक राहिलेला आहे. तर आज भाजीला काय असं फारसं महत्त्वाचं म्हणजे विशेष असं नव्हतं, तर म्हटलं चला आज वरण भात वगैरे बनवावा म्हणजे पोटभर जेवण होईल आणि साहेबांना मग डब्यालासुद्धा मग व्यवस्थित असं म्हणजे डबा देता येईल. तर पहिली डाळ लावून घेते कुकरला आणि इकडं भांडे वगैरे पडलेले आहेत, देवाचे भांडे आहेत सगळं. कुकरची डाळ शिजेपर्यंत देवाचे भांडे तेवढे मी घासून घेतले आणि वरण फोडणीला टाकते. त्याचबरोबर एका बाजूला भाजी देखील फोडणीला टाकते. वरण आणि भाजी दोन्ही एका वेळेस मी फोडणीला घालून घेते आणि कुकरमध्ये मग भात लावून देईन. तर वरणाच्या फोडणीला जिरे मोहरी टाकलं, भाजीच्या पण फोडणीला टाकलं, त्यामुळे मसाल्याचा डबा एकदा खाली घेतला की दोन्ही वेळेस ते होऊन गेलेलं आहे. लगेच इकडे कढीपत्ता वगैरे म्हणजे सगळंच आता भाजीला असं जेवढं काय आता लागतं वरणाला कढीपत्ता, हिंग, आता लसूण खोबऱ्याची पेस्ट केलेली होती, वाटण केलेलं होतं, त्यातलंच लसूण खोबरं थोडंसं मी वरणाला पण टाकलं. त्यामध्ये काय अद्रक वगैरे टाकलेलं नाही, भाजीला काहीच घरात नाही आहे, आलं पण नाही आहे, कोथिंबीर पण नाही आहे, काहीच नाही आहे. कढीपत्त्याची दोन तीन पानं होती तेवढे दिले होते टाकून. आता हळद, जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि आपलं टाकून हिंग वगैरे टाकून ते वरण इकडं फोडणीला टाकलं. आणि या बाजूला बघा भाजी फोडणीला घातली. भाजी कशाची तर तुम्हाला मी सकाळी दाखवलं होतं, की हरभऱ्याला मोड आलेले होते, ते हरभरे आणि थोडंसं दोन बटाटे साली काढून घेतलेल्या होत्या आणि हरभरा आणि बटाट्याची मिक्स भाजी इकडे फोडणीला घालते. इकडे पाठीमागे माझ्यासोबत शिव आहे, किचनमध्ये आलेला होता. चपातीचं टोपलं सगळं बघा <laughs> त्यांनी उसकटून टाकलेलं होतं बाजूला आणि तर त्याला पाहत पाहत मग इकडे स्वयंपाक पण चालू होता. तर येतो तो खाली, सकाळची त्याची आंघोळ वगैरे झाली की थोड्या वेळ माझ्यासोबत खेळत असतो. तर असं आता इकडे बघा बटाट्याची भाजी तुम्हाला बघू शकता अशा पद्धतीने झालेली आहे. आता याच्यामध्ये जास्त असं फारसं मी पाणी वगैरे ओतणार नाही आहे, वरण आहे सोबतीला, त्यामुळे जास्त अशी पातळ रसाभाजी नाही बनवणार. थोडंसं पाणी अगदी बटाटा शिजवायपुरतं असं थोडंसं पाणी ओतते आणि मस्त अशी लपथपी म्हणतात ना त्या पद्धतीने ही भाजी मी बनवून घेते. त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट वगैरे टाकून मिक्स करून घेते. अगदी साध्या सोप्या सिंपल पद्धतीने लसूण खोबऱ्याची फोडणी टाकून तिखट मीठ वगैरे टाकून ही भाजी मी बनवून घेतलेली होती. त्यानंतर आज करणार आहे उन्हाळी कामातला तिसरा पदार्थ म्हणजेच आपले मटकीच्या डाळीचे सांडगे. तर त्यासाठी मी मटकीची डाळ घेतलेली आहे अर्धा किलो, दोन हळकुंड घेतलेले आहे, जिरे घेतलेले आहेत दोन चमच्याभर, त्याचबरोबर अर्धी वाटी अशी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि एक वाटी मी मुगाची डाळ घेतलेली होती, ती नंतर मी ॲड केलेली होती, ती व्हिडिओमध्ये मी माझी म्हणजे दाखवायची राहून गेली. तर जेवढी हरभऱ्याची डाळ घेतली त्याच्यापेक्षा थोडीशी जास्त मी मुगाची डाळ टाकली होती. हळकुंड फोडून घेतले, सगळं मिक्स करून घेतलं आणि इकडे बघा आपण गिरण लावायची आहे. तर ह्या गिरणीवरती ना सांडग्याचं पीठ दळून होतं. तर पाच नंबरची जाळी दाख म्हणजे टाकायची आहे, त्याच्यावरती लिहिलेलं असतं सांडग्याचं पीठ किती नंबर जाळीवर दळायचं. तर पाच नंबर जाळी घ्यायची, ती लावायची आणि मस्त असं आपलं हे सांडग्याचं पीठ दळून घ्यायचं. तर मी काल गव्हाचं दळण दळलेलं होतं एक नंबर जाळीवर, ती जाळी काढली, ग गिरण पूर्ण अशी साफ करून घ्यायची, स्वच्छ गव्हाची होती तर सगळी क्लीन करून घेतली. आणि चाळण बदलायची म्हटलं की जाळी आपण जी लावतो ती पूर्ण स क्लीन करून घ्यायची, जाळी व्यवस्थित लावायची आणि त्यानंतर आपण गिरण ऑन करायची. तर हे थोडंसुद्धा खाचीमध्ये असं पीठ ठेवायचं नाही आहे, नाहीतर जाळी जी आहे ती व्यवस्थित बसत नाही आहे. तर ही बघा मी पाच नंबरची जाळी घेतलेली आहे आणि आता ह्याला लावते. आपल्याला मटकीच्या डाळीचे म्हणजे सांडगे करायचं करण्यासाठी असे अगदी जाडसर असं पीठ पाहिजे, खूप असं बारीक नको आहे. त्या आणि ह्या जाळीतून ना खूप छान जसं पाहिजे सांडग्यासाठी पीठ तसंच पडतं. थोडंसं पीठ थोडंसं रवाळ असं असावं, तर तसंच त्याच पद्धतीने हे पीठ पडतं. तर इकडे मी गिरण लावून घेतली आणि आता ऑन करून हे आपलं दळून घेऊन घेते. जवळपास हे पाऊण किलोच्या हिशोबाने हे झालेलं होतं. सकाळची सगळी कामं आवरेपर्यंत दुपार झालेली होती आणि मग म्हटलं आज काय सांडगे दळ म्हणजे करून होणार नाही आहेत, पीठ तर तयार करून ठेवलं आहे आणि तर म्हटलं जाऊ द्या आज सांडगे तयार होणारच नाही आहे. तर म्हटलं आज चतुर्थी आहे तर छान असे मोदक बनवून घ्यावेत. तर मोदक बनवण्यासाठी मी सारण घेतलेलं आहे, सुकं खोबरं खिसून घेतलं, गूळही खिसून घेतला, भाजलेला रवा होता त्यामध्ये मिक्स केला, त्याला अजिबात परतलेलं वगैरे नाही, चपात्याचेच पीठ मळलेलं होतं त्याचं त्याच्यामध्ये छोट्या छोट्या पाऱ्या लाटून मिक्स करून घेतलं. असे अशा प्रकारे हे मोदक मी बनवून घेतले. अगदी थोडेसे बनवले होते, जास्त काही नाही आहे.
तर मुलांना खूप मोदक आवडतात आणि त्यामुळे केलेले होते. आणि चतुर्थी पण होती, म्हटलं चला गणपती बाप्पांना पण होईल आणि मुलांना पण होईल. तर फारसा काही वेळ लागत नाही, मळलेलं पीठ होतं, फक्त खोबरं वगैरे खिसून घेतलं, गूळ आणि भाजलेला रवा होता मिक्स करून हे बघा ठेवून दिलेलं आहे. आणि बाकीचा स्वयंपाक मग मी बाकीचा म्हणजे करून घेतला. तर मोदक दहा ते पंधरा मिनटामध्ये उकडले उकडले जातात, जास्त काही त्याला फारसा वेळ लागत नाही. देवासाठी मी बाजूला काढून ठेवते आणि मग बाकीची मुलं मोदक खाऊन घेतील. तर आता आपण भेटतोय डायरेक्टली दुसऱ्या दिवशी. तर दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत माझी सगळी कामं आज म्हणजे सांडगे करायचे, त्यामुळे सगळी कामं पटपट आवरून घेतली. कपडे थोडेसे मी जास्तच काढलेले होते धुवायला, कारण की सकाळचं स्वयंपाकाचं एवढं काही म्हणजे असतो पण आपलं पटकन आवरून घेतलेला होता. आणि कपडे पण आज बऱ्यापैकी जास्त धुतलेले होते. असे मोठे मोठे साड्या म्हणजे पातळ स्कार्फ वगैरे आहेत ना किंवा शर्ट वगैरे ते मी दोरीवरतीच टाकते आतमध्ये आणि बाकीचे जाड कपडे बाहेर टाकते तारेवरती. तर इकडे आता हे काल जे दळून ठेवलेलं पीठ आहे डाळीचं, मटकीच्या डाळीचं, तर ते एका परातीमध्ये मी काढून घेतलं. याला काही चाळायची वगैरे गरज नाही, आपल्या घरगुती गिरणा गिरणीवर दळलेलं आहे. आणि आपल्याला सांडगे करण्यासाठी पीठ हे जाडसर आणि बारीक दोन्हीही लागणार आहे, त्यामुळे याला चाळायचं काही गरज नाही. त्यामध्ये हळदी पावडर, आपली लाल काश्मीरी लाल मिरची पावडर, लाईट नव्हती आज गुरुवारचा दिवस होता, त्यामुळे मला म्हणजे मिक्सरवरती चटणी काही बनवता आली नाही आहे, त्यामुळे मी मिरची पावडर वापरली. आणि जिरे मी दळताना पण टाकलेले होते, हातावर पण थोडेसे मी रगडू रगडून टाकले. आणि त्याचबरोबर लसूण घेतलेला आहे, दोन गड्डे लसणाचे म्हणजे दोन कांदे लसणाचे मी सोलून घेतलेले, ते असं बारीक ठेचून घेतला, तोही टाकला. आणि त्याचबरोबर चवीनुसार मीठ आणि धने पावडर दोन चमचे टाकलेले आहे. धने या दळणाबरोबरच तुम्ही टाकू शकता, जसं आपण हळकुंड वगैरे टाकलं त्याच पद्धतीनं, पण धने माझ्याकडून राहिले टाकायचे. आणि जी काही पा पावडर बनवलेली होती, घरीच बनवलेली धन्याची भाजून धने पावडर केलेली होती, तेच पावडर दोन चमचे टाकली आणि मिक्स करून घेतलेलं आहे. हळकुंड याच्यामध्ये दळताना का म्हणून टाकायचं, तर त्याला हळदीचा जो रंग आहे ना, हळकुंडाचा जो प्युअर हळदीचा रंग ते पिठाला लागतो. आपण वरून किती पावडर हळद मिक्स केली तर जास्त असा रंग त्याला व्यवस्थित येत नाही आणि चवही त्याची कमी लागते. जसे आपण हळकुंड टाकून आता हे पीठ मी दळलेलं आहे ना, त्याची चव खूप छान लागते. हे पीठ आणि मसाले मिक्स करून घेतले आणि आपल्याला थंडच पाण्यात हे पीठ मळून घ्यायचं आहे. यासाठी काही कोमट वगैरे पाणी करायची गरज नाही आहे. थंड पाण्यामध्ये घट्टसर असं पीठ आपल्याला हे मळून घ्यायचं. घट्टसर पीठ मळून नंतर एखाद्या बाऊलमध्ये किंवा एखाद्या पातेल्यामध्ये ते ठेवायचं आणि त्याला वरून एक कॉटनचा कपडा झाकून ठेवून द्यायचा. तो थोडासा ओलसरही तुम्ही करू शकता, म्हणजे जेणेकरून त्याला असं कोरडेपणा येणार नाही, कारण की हे पीठ थोडंसं रवाळ असताना त्याला कोरडेपणा येऊ शकतो. त्यामुळे थोडंसं ओलसर कापड करून त्याच्यावर टाकून द्यायचं. ते भिजायला ठेवायचं चांगलं अर्धा एक तास तर ते पीठ भिजत ठेवायचं, बाजूला ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपली इतर जी कामं आहेत, आता पडलेली भांडे वगैरे आहेत ते मी आवरून घेते, म्हणजे ते करायची पडलेली कामं. तर आता इकडे मी जे काय आता आपले पीठ वगैरे मळलेले भांडे आहेत, दुपारचं जेवण वगैरे केलेले भांडे होते ते घासून घेतले, म्हणजे घेत आहे. आणि तोपर्यंत चांगलं पीठही भिजते. फरशी वगैरे यावेळेला मग मी पुसून घेतली. आता निवांत असे मस्त असे सांडगे मी टेरेसला बसून घालणार आहे. इथे खाली आता टे नाही मी घरामध्ये घालणार, म्हणजे नाही का सांडगे आता परत मग उन्हामध्ये परात ठेवायला जा, ताटात ठेवायला जा, त्यापेक्षा म्हटलं आरामशीर वरती टेरेसला बसून सांडगे करावेत. तोपर्यंत पीठही भिजते आणि माझी इतर कामंसुद्धा होतात. आता ही कामं जर ठेवली तर कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला का किती भांड्याचा गराडा पडतो. उन्हाळी काम म्हटलं की भांडे खूप म्हणजे पडतात आणि मग एक भांडं पडलं असलं की त्याला मग दुसरं भांडं लागून खूप सारं सिंक गच्च भरतं. त्यामुळे आज थोडी थोडी भांडे मी घासून घेतलेली आहेत. त्यामुळे किचन घर सगळं असं आवरून मस्त असं मग मी सांडगेवरती टेरेसला घालायला चाललेले आहे. इकडे भांडे घेतलेले आहेत बघा आणि परात ताटं वगैरे घेतलेत. त्याचबरोबर हॉल म्हणजे सगळं बऱ्यापैकी आवरलेलं आहे. थोडासा फार थोडाफार तुम्हाला दिसत असेल पसारा, पण एवढा काय नाही. तर आता इकडे हा ट्रायपॉड घेतलेला. आता व्हिडिओला कोणीच नाही, मुलं वगैरे शाळेत गेलेले आहेत. मग वरती मी ट्रायपॉड वगैरे घेतला आणि पाणी घेतलेलं आहे. आता वरचं टाकीतलं पाणी घेतलं आणि इथे बसलेले आहे सावलीला टाकीच्या. तर आताचं टायमिंग आहे दुपारचे तीन वाजलेले होत्या. जसं म्हणते मी दोनच्या पुढंच मला एक्स्ट्राची जी काही वरची कामं असतात ना दुपारी तीनच्या पुढेच मला करावी लागतात. ऊनही होतं म्हटलं ताटात म्हणजे सांडगे घालून पुढे उन्हामध्ये वाळत ठेवायचं. तर पाण्याचा हात घ्यायचा आणि सांडग्याचं थोडं थोडं पीठ घ्यायचं, हातामध्ये मावेल इतपत पीठ घ्यायचं आणि त्याला आकार आला पाहिजे सांडग्याचा. असं मुटक्यासारखं त्याला पीठ करायचं आणि हाताच्या बोटाच्या साहाय्याने त्याला तोडून टाकायचं ताटामध्ये. याला काही भागामध्ये सांडग्याचे वडे म्हणजे काय वडेसुद्धा म्हणतात, मटकीच्या डाळीचे वडे, डाळीचे वडे. तर आपल्याकडे तर सांडगेच म्हणतात, मग आमच्याकडे तर सांडगेच म्हणतात. मी वडे फक्त यूट्यूबलाच शब्द ऐकला, पण व सांडगेच म्हणतात. आणि आपली ही पारंपरिक पद्धत आहे सांडगे घालण्याची हाताने. थोडासा वेळ लागतो सांडगे घालायला, पण काही नाही, एकदा असं मन रमलं की मस्त मी आरामशीर बघा एक तासभर माझा गेला असेल एवढे सांडगे घालायला. जवळपास हे पाऊण किलोचं पीठ होतं. एकटीसाठी मला एक तास एक तासाच्या वरतीच गेला मला वेळ. तर बघा अशा पद्धतीने आपण पारंपरिक पद्धतीने हे सांडगे तोडायचे. हात जर आपला कोरडा वाटला, पीठ असं चिटकायला लागलं हाताला बोटाला, तर पाण्याचा हात घ्यायचा किंवा एकच बोट बुडवायचं आणि त्याने पीठ असं जास्त थोडंसं मुटक्यासारखं करायचं आणि थोडंसं ओलं करायचं, जास्त नाही ओलं करायचं. आणि छोटे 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 सांडगे टाकायचे, जास्त असे मोठे सांडगे टाकायचे नाही आहेत, छोटे छोटे टाकायचे. थोडा वेळ लागतो पण छोटे छोटे सांडगे दिसायलाही छान दिसतात आणि खायलाही खूप छान लागतात. तर हे पाऊण किलोचे सांडगे मी एकटीनेच टंग घातलेले आहेत. मला पापड आणि कुरडया करायला कोणाची तरी मदत घ्यावी लागणार आहे. अशी जी काही छोट्या छोट्या रेसिपीज आहेत ती मी एकटी करू शकते, पण आता एवढ्यासाठी कुणाला हाक मारायचं, कुणाला या म्हणायचं, त्यापेक्षा म्हटलं नकोच, आपल्या आपण घालूयात. तीन वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत आपल्याकडे टाईम आहे आणि एक एक असं ताट एक एक परात म्हणजे घ घालून उन्हासमोर वाळवता पण येईल. आणि आता मुलं पण पाच वाजेपर्यंत येणार नव्हते घरी, म्हटलं पाच वाजेपर्यंत होऊन जाते आरामशीर. तर खरंच ताईनो झालं आणि खूप छान, मला आवडतात हे उन्हाळी काम करायला, त्यामुळे मग ह्या रेसिपीज वगैरे मी तुमच्याशी शेअर करत असते. जर अशा काही ताई असतील की जे माझे व्हिडिओ पाहतात आणि तुम्हाला असं माझा व्हिडिओ पाहिल्यानंतर असं वाटतंय की सांडगे बनवावेत आणि आणि तुमच्या मदतीला कोणीच नाही आहे, तर ताईंनो काय करायचं, असं अर्धा किलोचं पीठ तयार करायचं आणि ते दोन दिवसामध्ये तुम्ही करू शकता किंवा एका दिवसामध्ये सुद्धा तुम्ही हे सांडगे बनवून घेऊ शकता. बघा खूप सोपी पद्धत आहे, फार वेळ लागतो असं वाटतं आपल्याला हे काम किचकट आहे, पण करायला गेलं ना पटकन होतं. असं वाटतं अरे बापरे झालं पण का हे सांडगे बनवून. तर माझं तर आज असंच झालेलं होतं, एकटीचं एवढं मन रमलं होतं, वरती टेरेसला मस्त सांडगे घालत होते आणि गाणे मोबाईलला लावलेली होती एका बाजूला आणि पीठ संपत आलं. मी म्हटलं अरे बापरे झालं पण का हे पीठ पट. जर तुम्हाला पण वाटतंय ना सांडगे बनवावे तर अवश्य ताईनं बनवा, कुणाचीही मदत अजिबात लागत नाही आहे, एकटे आपण हे बनवू शकतो. हे सांडगे भाजी करायला खूप म्हणजे ह्याची सांडग्याची भाजी खूप छान लागते. आता आपण आमरस वगैरे बनवतो, त्या आमरसासोबत ना कांदा टाकून मस्त अशी तिखट झणझणीत सांडग्याची भाजी खूप छान लागते. आता याची रेसिपीज वगैरे मी करेन शेअर. तर तुमच्या मदतीला कोणी नाही आहे आणि तुम्ही एकट्याच आहात तरीसुद्धा तुम्ही काही हरकत नाही आहे, मिक्सरवरती वगैरे तुम्ही हे पीठ दळून घेऊ शकता किंवा ह्या सगळ्या डाळी भिजत घालायच्या आणि मिक्सरवरून दळून घ्यायच्या, त्याच्यामध्ये तिखट मसाले मीठ मिक्स करून अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं, म्हणजे ते मळलं जातं, मळायचं पीठ आणि सांडगे घालायचे. खूप सोपी पद्धत आहे सांडगे घालण्याची, म्हणजे असे वडे सोडण्याची. तर बघा झालेले तीन ताटं झाली आणि आता हे चौथी परात घेतलेली आहे. तर हे माझे भांडे मी चार भांडे आणलेले होते वरती, हे चार भांडे झाले की पहिलं ताट जे बनवून ठेवलेलं होतं उन्हामध्ये ते वाळून जातं आणि मग ते वाळलेलं जे आहे ते दुसऱ्या भांड्यात किंवा असं त्यामध्ये एका एक ट्रान्सफर करायचं आणि ताट मोकळं करून घ्यायचं आणि त्यामध्ये सांडगे घालून घ्यायचे. तर मस्त बघा आरामशीर बसलेली आहे का नाही, टाकीला टेकून मस्त टाकीची सावली आलेली आलेली आहे. आणि ते वरती पापड जे वाळत ठेवलेलं होतं ते घमेलं होतं माझ्याकडे, मग जेवढे काय ताटातले वाळतील ते घमेल्यामध्ये टाकले आणि मस्त असं बसून मी सांडगे तोडत होते.
तर बघा आज झालेले आहे सगळे सांडगे तोडून, तर म्हणजे घालून. तर बघा मस्त बारीक असे सांडगे पडलेले आहेत. रंग पण त्याचा बघू शकता, मी जास्त असे तिखट ते बनवलेले नाही आहेत आणि मस्त झालेले होते बारीक असे सांडगे. तर तळल्यानंतर वगैरे मुलं वगैरे खातात ना, त्यामुळे मी जास्त तिखट वगैरे बनवलेले नाही आहेत. तर काल जे म्हणजे पापड जे वाळायला ठेवलेले होते, जसं म्हटलं मी चार दिवस त्याला ऊन द्यायचं असतं, तर आज हे पापड बनवून चौथा दिवस होता. चौथ्या दिवशी मी दुपारपर्यंत ऊन दिलं आणि मस्तपैकी आता डब्यामध्ये भरून ठेवत आहे. तर आता ह्या पापडाला सहा महिने तरी बघायला नको. दिवाळीमध्येच काय करायचं, ऊन थोडंसं पडलं की ते उन्हाला परत ठेवायचे आणि डबे मोकळे करून घ्यायचे. दिवाळीपर्यंत थोडेफार तर डबे रिकामे होतातच आणि आपल्याला दिवाळीला फराळ ठेवण्यासाठी पुन्हा डबे रिकामे करावे लागतात. त्यामुळे दिवाळीपर्यंत तर ह्याचं नो टेन्शन आहे, मस्त आरामशीर राहतात. दिवाळीत एकदा ऊन द्यायचं, पुन्हा ते परत सहा महिने छान राहतात. तर बटाट्याचे पापड पूर्ण असा हा डब्बा गच्च भरलेला आहे. हा डब्बा माझा कुरडईचा आहे, कुरडया संपलेल्या आहेत, पण आता जोपर्यंत कुरडया बनवत नाही तोपर्यंत हे पापड तर या डब्यात ठेवणार आहे. आणि जो उपवासाचा म्हणजे आहे हे पापड ठेवण्याचा डब्बा तो जरा गुंतलेला होता, तर म्हटलं चला नंतर एकात एक ॲडजस्टमेंट म्हणजे करता येईल, तोपर्यंत तरी सध्या तरी मी ह्याच्यामध्ये ठेवून दिलेला आहे. तर आज ताईनो आजच्या व्हिडिओचा करते इथंच एंड. आजच्या व्हिडिओमधलं म्हणजे रुटीन रेसिपी तुम्हाला आवडलं असेल तर जरूर एक लाईक करा. तर चला मग सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.